शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, एवढ्या आपत्ती येऊनही विमा कंपन्यांनी 50,000 कोटी कमवले, या घोटाळ्याला सरकार जबाबदार, राजू शेट्टी यांची सरकारवरती टीका. पुढली मोठी बातमी निघते, अवकाळीचे ढग विदर्भाकडे, वादळी वारे विजांसह पावसाचा इशारा, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, पोखराच्या धर्तीवर 25,000 कोटींची कृषी योजना येणार, माणिकराव कोकाटे यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, काळ्या हळदीला प्रति किलो 1000 रुपये भाव, नांदेडचा शेतकरी घेतोय लाखोचं उत्पादन. पुढली मोठी बातमी निघते, उभे पीक असताना व पीक काढणी केल्यानंतर नैसर्गिक आपत्तीमुळे पीक नुकसान झाले तर यापुढे भरपाई मिळणार नाही, शेतकऱ्यांना दणका. पुढली मोठी बातमी निघते, शासकीय योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळखपत्र बंधनकारक, कृषी विभागाची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, सोयाबीनच्या भावात एका महिन्यात 300 रुपयांपर्यंत सुधारणा, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, उद्धव व राज एकत्र येणार, शरद पवारांसह काँग्रेसला धक्का बसणार, महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना 12 तास मोफत वीज, मुख्यमंत्री फडणवीस यांची आर्वीत घोषणा. पुढली मोठी बातमी निघते, बीड पुन्हा हादरलं, 138 एकर जमीन बळकवण्याचा राजकीय गुंडांचा डाव, शेतकऱ्यांना जीवे मारण्याची धमकी. पुढली मोठी बातमी निघते, थकबाकीदार शेतकऱ्यांना नोटिसा, राज्य सरकारच्या कर्जाबाबतच्या भूमिकेनंतर बँकेकडून कार्यवाही. पुढली मोठी बातमी निघते, धान बोनस वाटप प्रक्रिया लांबली, शेतकऱ्यांमध्ये धाकधूक वाढली. पुढली मोठी बातमी निघते, पीक विमा परतावा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.